अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले याची प्रचिती युवा नेते अतिश शिंगे यांच्या रूपाने पाहायला मिळाली आहे. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी रुकडी ग्रामपंचायतीच्या सफाई कर्मचाऱ्यांना नवीन कपडे व मिठाई अशी दिवाळी भेट देऊन आश्चर्याचा जणू धक्का दिलाय आणि हाच गावामध्ये कौतुकाचा विषय झालाय. सलाम अतिश शिंगे यांच्या कार्याला. रुकडीसह पंचक्रोशीत शासकीय निधीच्या माध्यमातून विकास कामाचा जणू डोंगर उभा केलाय. अतिश शिंगे यांनी कोरोना काळातही अनेक सामाजिक उपक्रम राबवून आधार दिला आहे. आज दिवाळीच्या पहिल्याच दिवशी कृतज्ञपणे ग्रामपंचायत सफाई कामगारांना राजे बागस्वार दर्गा येथे नवीन खाकी कपडे व मिठाई बॉक्स देऊन दिवाळी गोड केली. यावेळी शीतल खोत, संतोष रुकडीकर, राजू मुल्ला यांनी आपल्या मनोगतात अतिश शिंगे यांच्या आजपर्यंतच्या सामाजिक सहभागाचे कौतुक केले. यावेळी पप्पू मुरुमकर, सत्यजित इंगळे, शमुवेल लोखंडे, साहिल कलावंत, राजू सुतार व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. महामिडिया 24 साठी रुकडीहून रोहन देसाई.
रुकडी गावाची स्वच्छता जे स्वच्छता कर्मचारी ग्रामपंचायतच्या वतीने करतात, त्या स्वच्छता कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड व्हावी या हेतूनं या रुकडी गावातील अतिश शिंगे यांनी ग्रामपंचायत सदस्यांच्या आणि सरपंचांच्या माध्यमातून आणि स्वतःच्या इच्छेनं दीपावली भेट स्वच्छता कर्मचाऱ्यांना दिलेली आहे. नेमका हा स्वच्छता कर्मचाऱ्यांना भेट देण्याचा हेतू अतिश शिंगे यांचा कोणता हेतू आहे हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. अतिश, आज दिवाळी गोड करण्याचा हेतू, ग्रामपंचायतच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड करण्याचा आपला हेतू हा निश्चितच कौतुकास्पद आहे. ही नेमकी संकल्पना आणि कल्पना आपल्याला कोणत्या माध्यमातून सुचली आणि हा दिवाळी गोड करण्याचा नेमका हेतू काय?
प्रथमतः मी रुकडीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. राजेश्वर बागेश्वर दर्गा या ठिकाणी नतमस्तक होऊन आजचा जो कार्यक्रम म्हणण्यापेक्षा रुकडीमध्ये ग्रामपंचायत कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांना स्वच्छता कर्मचारी जो वर्ग आहे तो जितका या गावामध्ये सरपंचांचं पद महत्त्वाचं आहे, जितका या गावामध्ये ग्राम सदस्यांचं पद महत्त्वाचं आहे, तितकंच या आरोग्याविषयी जो काळजी करणारा माणूस असतो, जो स्वतःचं आरोग्य धोक्यात घालून आपलं आरोग्य सांभाळण्यासाठी प्रयत्न करतो, त्या व्यक्तींना आपण आपल्याकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण त्यांना दिवाळीच्या निमित्तानं त्यांची दिवाळी गोड व्हावी आणि त्यांना कर्मचाऱ्यांना जे त्यांचा ड्रेस कोड आहे तो आपल्याकडून द्यावा, हा हेतू एकच होता की गावामधली स्वच्छतेच्या बाबतीमध्ये त्यांनी कधीही त्यांच्या स्वतःची पर्वा केली नाही आणि त्यांचं कुठेतरी कौतुक आपलं झालं पाहिजे. कोरोनाच्या काळासारख्या परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःची जीवाची पर्वा न करता ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांनी गावची सेवा केली, त्याचं कुठंतरी त्यांचं कौतुक झालं पाहिजे ह्या हेतून केलेलं आहे. यामध्ये बाकीचा कोणताही हेतू नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेस अशा प्रसंग किंवा कोणतेही आजार उद्भवतील त्यावेळेस आम्ही कायमस्वरूपी सामाजिक कार्यकर्ता म्हणून पुढे येण्याचा प्रयत्न करेन.
नमस्कार, मी रुकडी ग्रामपंचायत वाहन चालक प्रणव अशोक कांबळे. मी आता गेले 7 वर्ष झालं ग्रामपंचायतला काम करतोय. आम्हाला अशा म्हणजे आता ज्या अतिश शिंगे बौद्ध समाज अध्यक्ष तर आता त्यांच्याकडून जे आम्हाला प्रेम व आपुलकी मिळाल्या, दिवाळीमुळे मिळाली म्हणा किंवा काय, एक त्यांच्यातून जे आमच्याबद्दल जे घडलंय स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या साठी एक ड्रेस दिलाय त्यांनी, एक दिवाळीचा आम्हाला प्रेझेंट दिलेला आहे, गिफ्ट दिलेला आहे. ह्या ज्या गोष्टी आम्हाला घडल्या ह्या दरवर्षी अशाच त्यांच्या हातून आम्हाला मिळत राहाव्या आणि आमच्या हातून असंच गावचं जे स्वच्छतेचं कामकाज चालू आहे ते घडत राहावं अशा मी राजबागसर दर्गा आमचे ग्रामदैवत या ठिकाणी त्यांच्या चरणी विनंती करतो आणि दोन शब्द थांबवतो.
समाजाचं आपण देणं लागतो या माध्यमातून आज अतिश शिंगे यांनी आमच्या ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत, स्वच्छताचे जे कर्मचारी आहेत त्यांना फुलाची पाकळी दिवाळीच्या निमित्त जी आता भेट दिलेली आहे त्याबद्दल मी अतिश शिंगे यांचं आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आणि या आमच्या स्वच्छता सर्व कर्मचारी त्यांच्या वतीनं आभार मानतो. आणि आपण समाजात देणं लागतो असं प्रत्येक समाजाच्या लोकांनी पुढे येऊन, जसे की हे वंचित लोक आहेत, ती आपल्या जीवाची काळजी करत असतात, त्या लोकांना काय मदत करण्यासाठी आपल्या समाजातली थोर जी लोक आहेत ती पुढे यावी आणि ह्याच्यापुढे ह्याच्यापेक्षा चांगला उपक्रम गोरगरिबासाठी करावा एवढी मी राजेंद्र प्रार्थना करताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दर्गा यांच्या दरबारी आज अखंड रुकडी गावाला रुकडी ग्रामपंचायतीच्या वतीनं मी दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच पूर्ण रुकडी गावची स्वच्छता म्हणजे आरोग्याची देखभाल करणारे कोण असतील पूर्ण अखंड रुकडी गावचे, जसे सीमेवर आमचे सैनिक तसेच आज गावामध्ये हेच आमचे सैनिक आहेत, ग्रामपंचायतचे स्वच्छता कर्मचारी यांनीच आमच्या आरोग्याची काळजी घेतली आहे. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतोय. त्यांनी आम्हाला दिलेली सेवा, ही सेवेचे कार्य बघून आमचे युवा नेते अतिश शिंगे, अतिश नंदकुमार रामचंद्र शिंगे यांनी खरोखरच हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवून त्यांना कपडे दिले, कारण की वारंवार त्यांनी काम करत असताना 15 ऑगस्टला 26 जानेवारीला ग्रामपंचायत कपडे देऊन सुद्धा त्यांचे कपडे खराब होतात हे अतिश शिंगेंना समजतात. अतिश शिंगेंनी त्यांना कपडे देऊन त्यांना दिवाळीचे प्रेझेंट दिले, मिठाई दिली. त्याबद्दल अखंड रुकडी गाव तसेच ग्रामपंचायत यांच्याकडून अतिश शिंगे यांचा आम्ही खूप खूप आभार आहे. एवढं बोलून मी माझे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.